छत्रपती संभाजीनगर शहरातील जाधववाडी मंडी परिसरामध्ये टोमॅटोला चांगलाच भाव वाढलाय. टोमॅटोच्या दरात जास्तच वाढ झालेली आहे. टोमॅटो पन्नास ते साठ रुपये प्रति किलो दराने विकले गेले. यामध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणात विक्री झाली आहे. तर सध्या पाऊस कमी असल्यामुळे मालही कमी आला आहे. टोमॅटोचे भाव वाढल्याने व्यापारी सांगत आहेत.
काय सांगाल आपण आता टमाटे विकत आहात, टमाट्याचे दर कशी आहे, सध्या मागणी कशी आहे?
टमाट्याचे दर सध्या अकराशे ते बाराशे रुपये कॅरेट चालू आहे. मागणी चांगली आहे आणि आवकही चांगली आहे, त्यामुळं अ, सध्या तरी बरं चालू आहे.
गिऱ्हाईक कशी सध्या?
गिरायकही भरपूर आहे त्याला. मागणी जास्त असल्यामुळे औरंगाबादमधून बाहेरही टमाटे जात आहेत.
सध्या माल कसा येतो?
माल चांगला येतोय सध्या इथे. प्रमाणात माल चालू आहे, बाहेरूनही माल येत आहे इथे आणि लोकलचाही माल चांगला आहे चालू.
काय नाव?
अ, दीपक बेरे.
ये कौन कितने खरीद रहा, कौन कितने, कौन पैसा देता रहा, कौन पैसा नहीं.